नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं ओनली वुमन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लहान मुलीला सहावारीपासून ब्राह्मणी कशी नेसायची हे बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला जर कोणतेही साडी ड्रापिंगचे व्हिडिओ बघायचे असतील, सगळ्या प्रकारच्या साड्या बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं मी लाल कलरची साडी घेतलेली आहे आणि थोडासा भाग काढून तिला आपण गाठ बांधून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता स्क्रीनवरती. तर ही आपण गाठ एकदम टाईट बांधून घेतलेली आहे, म्हणजे खूप टाईट नाही, जसं आपल्या मुलीला आवडेल तसं सैल किंवा टाईट करायची आहे. आणि आपल्याला थोडासा भाग काढून घेतलेला आहे साडीचा, तर तो एवढा खूप सारा काढायचा नाही, तर थोडासा काढायचा आहे, जो आपल्याला कमरेपर्यंत जाईल तेवढा आपल्याला भाग काढायचा आहे. आणि त्याच्या छान छोट्या छोट्या मिऱ्या करून घ्यायच्या आहेत. साडी पायाने ओढली जाणार नाही याची तुम्ही दक्षता घ्यायला हवी, कारण मुलं खूप गडबडी करतात आणि त्यांना साडी नेसवायचं म्हटलं की त्यांना कंटाळा येतो आणि आपल्याला त्यांना नेसवायचे असते. काही कार्यक्रमामध्ये आपल्याला त्यांना रेडी करून पाठवायचं असतं, तर तेव्हा इमर्जन्सीमध्ये आपल्याला साडी नेसायची असते. तर इथं मी छोट्या छोट्या मिऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या खोचून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जो उरलेला भाग आहे साडीचा तो आपल्याला उजव्या पायामधून काढून त्याला बाहेर काढून आपल्याला त्याचा पदर घेण्यासाठी तयार करायचं आहे. पदर आपण काढून घेणार आहोत आणि त्याचे छान छोट्या छोट्या मिऱ्या, जसं आपल्याला साडीची काठ असते ना, तर काठला आपण कशी मिऱ्या शोभतील म्हणजे छोट्या मोठ्या आपण बघायला हव्या. तर माझं जे पदरची जी किनार होती, जी काठ होती, त्या पद्धतीने मी मिऱ्या घेतलेल्या आहेत. साडीची जी आपण पदरचं प्लेट घेणार आहोत ती व्यवस्थित आपल्याला घ्यायची आहे, छोटी किंवा मोठी असं घ्यायचं नाही आहे. जेव्हा आपण साडी नेसतो तर पदरवरती लक्ष जास्त असतं.
त्याची व्यवस्थित काठ देखील कवर करता येतात आणि व्यवस्थित छान देखील दिसते.
आपल्या पदरचा आपण पदरचा देखील वापर करतो किंवा डान्स वगैरे काही असेल तर तेव्हा देखील आपण पदरचा वापर करतो, तर त्यामुळे त्याला मागे जास्त किंवा पुढे असं खोचू नये. पदरचा जी पिन असते ती आपल्याला मध्यभागी लावायची आहे. लहान मुलांना कधीही पिन मध्यभागी लावावी, मागे जास्त केली तर त्यांना ते कवर करता येत नाही, म्हणून ते सारखा तो पट खाली खाली जातो आणि ब जास्त पुढे लावली तर मागचा पदर खाली खाली येतो, त्यामुळे मध्यभागी आपल्याला त्याची पिन लावून घ्यायची आहे. साडीच्या सेफ्टी पिना कधीही मोठ्या वापराव्यात, लहान वापरू नये. मोठी पिन असेल तर पटकन ती जाते आणि त्याची पिन देखील लावता येते आणि इकडं तिकडं ती जास्त आपल्याला काढण्यासाठी त्रास होत नाही. आपण निऱ्या घेण्यासाठी आपल्याला जो भाग आपला साडीचा उरलेला होता तो काढून घ्यायचा आहे आणि छान छोट्या छोट्या मिऱ्या करून घ्यायच्या आहेत.
बाहेर पावसाळी वातावरण असल्यामुळे घरात लाईट ट्यूब लावूनसुद्धा उजेड पडत नाही आहे, तर तुम्ही समजू शकता की थोडंसं अंधार आपल्याला वाटत आहे. आता आपल्याला निऱ्या घेऊन त्यांना व्यवस्थित खोचायचं आहे. तर त्यांचं जे भाग असतो तो आपल्याला उजव्या पायावरती करायचा आहे. उजव्या पायावर खोचल्यानंतर आपल्याला जो पदर घेतलेला आहे, पदरचा जो प्ल प्लेट असते ती प्लेट आपल्याला थोडी ओढायची आहे आणि हळूहळू ओढत ओढत तिला आपल्याला या आपल्या उज डाव्या पायाजवळ घेऊन जायचं आहे. वरून आपल्याला पदर खेचायचा आहे आणि त्याला व्यवस्थित आपल्या डाव्या पायाजवळ खोचायचा आहे. जे आपण निऱ्या घेतलेल्या आहेत, निऱ्या आणि जे आपण ब्राह्मणी टाईप आपण तिला खोचणार आहोत तो आकार व्ही व्हीचा यायला पाहिजे. व्ही आकार आल्यानंतर ते ब्राह्मणी साडी तयार होते. तर ते व्यवस्थित ॲडजस्ट होत नसेल तर आपल्याला पिनअप करायची आहे, मोठ्या पिना यूज करायच्या आहेत. ही मी सहावारी साडीने ब्राह्मणी नेसते. तुम्ही हीच अशा पद्धतीनेच तुम्ही नऊवारी साडी नाही नेसू शकत, तर नऊवारी साडीसाठी मी दुसरा व्हिडिओ बनवेल, कारण नऊवारी साडीचं ब्राह्मणी टाईप नेसण्यासाठी वेगळी पद्धत आहे. लहान मुलांना साडी नेसताना खूप कंटाळा येतो, इकडे तिकडे आपण पिना लावून देतो तर त्यांना आणि जास्त कंटाळा येतो. म्हणून मोठी पिन जर आपण वापरली तर आपल्याला जास्त पिना लागण्या लागत नाही. छोटे छोटे पिना घेतल्या तर एक इकडं लाव एक तिकडं लाव असे होते, म्हणून मोठ्या मोठ्या सेफ्टी पिना घेतल्या तर त्याने आपल्याला पटापट लावले जातात. तर आपल्या ब्राह्मणी साडीचा जो भाग असतो व्ही आकार आलेला आहे. आपण पदर सेटअप करून घेणार आहोत तर पदरचा हा भाग खूप सैल दिसतोय, तुम्ही बघू शकता. तर त्याला आपण पुढे पण ओढू शकत नाही, पण त्याला आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे, म्हणजे आपल्याला तो मोकळा सोडायचा नाही. आपण मोठे व्यक्तीला नेसतो तेव्हा मोकळा सोडून देतो, तर इथं आपल्या लहान मुलांसाठी आपण लावत असल्यामुळे आपल्याला त्याला ब्लाऊजला सेट करायचा आहे. आणि आपण जर खालीच आपण लेगीजला त्याला सेट केला तर तो पुढून खाली येईल, सैल होईल, म्हणून मी ब्लाऊजलाच पिनअप करून दिलेला आहे. तुम्हाला जर सगळ्या प्रकारच्या साडी ड्रापिंग शिकायच्या असतील किंवा काही टिप्स शिकायच्या असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. यावरती तुम्हाला सगळ्या टिप्स बघायला मिळतील. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपल्या साडीचा जो आकार आहे व्ही आलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला मागून पुढून तिला सेट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मी पिना वगैरे करून घेतलेला आहे, मेकअप वगैरे मी केलेला नाही. तर या साडीचा जी काठ होती ती थोडी मोठी असल्यामुळे व्यवस्थित सेट झालेला आहे. साडीची छोटी काठ देखील असली तरी छान दिसतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण असेच नवीन व्हिडिओसोबत, saree draping किंवा काही वेगळ्या व्हिडिओसोबत. Bye bye.